बाणेगावात मनोज जरांगे पाटलांची बैलगाडीतून भव्य मिरवणूक काढत जंगी स्वागत जालनाच्या घनसावंगी तालुक्यातील बाणेगाव येथे मराठा आंदोलक मनोज जरांगे यांची बैलगाडीतून भव्य मिरवणूक काढण्यात आली आहे बाणेगावच्या वेशीवर मनोज जरांगे यांचे आगमन होतात तरुणांनी लेझीमोर ठेका धरत जंगी स्वागत केले यावेळी गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापर्यंत सजवलेल्या बैलगाडीतून मनोज जरांगे पाटील यांची भव्य मिरवणूक काढण्यात आली यावेळी महिलांनी टाळ मृदुंगांच्या गजरात फुगडी खेळत मनोज जरंगे पाटील यांचे जोरदार स्वागत केले शाळकरी विद्यार्थ्यांनी देखील रस्त्याच्या दोन्ही बाजूला उभे राहून मनोज जरंगेवर यांच्या वरफुलांचा वर्षाव करत जरांगी पाटलांचे घनसाभंगी तालुक्यातील बाणेगाव येथे जंगी स्वागत केले यावेळी बोलताना आरक्षण दिलं नाही तर सरकारला अपेक्षित नसेल इतक्या मोठ्या संख्येने मराठा मुंबईच्या दिशेने धडक मारेल आणि मराठे काय आहेत हे महाराष्ट्रातलाच नव्हे तर संपूर्ण भारत देशाला कळेल असा इशारा मनोज जरंगे पाटलांनी राज्य सरकारला दिला आहे तुम्हाला माहित नसत सरकार मला शत्र लागला आणि मी तरी काय मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला आरक्षण मिळालं पाहिजे ते पोर मोठे झाले पाहिजे यासाठी संघर्ष करतो मराठ्यांना आरक्षण त्याच्या हक्काचं मिळालं पाहिजे ही मागणी मी करतो मी काय थकील माझ्या गोरगरीबांच्या पोरं एका टक्क्यान जर भोगले तर आत्महत्या करायला लागले त्यासाठी आम्हाला आरक्षण पाहिजे ही मागणी मी केली मी काय मी माझ्या पोरं मोठे झाले पाहिजे त्यास त्यासाठी मी जीवाची बाजी लावून आणणार वेगळ्या प्रसंगी मरण आलं तरी पत्करण पण मागे आठणार नाही ही भूमिका मी सरकार समोर माझी आणि तुम्ही जर मी माझ्या मराठा समाज मोठं व्हावं म्हणून मी जर मागणी केली असेल आणि म्हणून तुम्ही जर मला शत्रू समजणार असला तर मी तुम्हाला मोदीत बी नाहीत नाही तुला काय काय करायचं हे माग सरकार माझी भूमिका माझ्या समाजाशी माझी प्रामाणिक त्या भूमिकेपासून मी बाजून जाऊ शकत तुम्हाला माझी आकर्दाता जाता एक तुम्ही एक एकजोट अशी जिवंत राहाव की मोडू देऊ नका राजकारणा जे मत होऊ देऊ नका तुम्हाला राजकारण करायचं तर तुमचे नाही आरक्षण मिळालं आता राजकारण राजकारणी सगळे बाजू सध्या स्वतः पोर डोळ्यासमोर ठेवा आणि हे बोरगर मोठं झालं पाहिजे आणि ते आरक्षणातून होणारे त्याच्यासाठी काम का तुम्हाला तेवढं का उद्या सकाळपासून यांना काम लावायचं ते तुमच्या हातात चांगलं माहिती यांना उद्या बघितलं तुम्ही शेतात ये तुम्ही तुम्ही गावोगावी जायचं जागा करायचा मुंबईला कारण आता ही मुंबईची आणि मोकळ्या काम लावा रोज सकाळी उठला गेला सांगायचं गावागावी जाऊन शेकडो गाव जागेला घराघरात जाऊन मराठा उठा बिरो रिपोर्ट एसबीएन मराठी जालना